परप्रांतीय पशुधनाला चांदूरबाजार तालुक्यात चराई बंदी असतानाही हजारो मेंढ्यांचे कळप तालुक्यात दाखल झाल्यामुळे तालुक्यातील पशुपालकांच्या पशूंना धोका निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील पशुपालकात चिंतेचे वातावरण पसरले आहे. परप्रांतीय पशुधन तालुक्यात आल्याने स्थानिक पशुधनाला साथीच्या रोगाची लागण होण्याचा धोका निर्माण झाला, तर आधीच चारा टंचाई असल्याने परप्रांतीय पशुधनामुळे स्थानिक पशूंना चारा टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. तसेच यापूर्वी झालेल्या घटनांमुळे तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे स्थानिक पशुपालकांच्या तक्रारी व आमदार बच्चू कडू यांच्या निर्देशानुसार तहसीलदार गीतांजली गरड यांनी 8 फेब्रुवारी रोजी आदेश काढून चांदूर बाजार तालुक्यात परप्रांतीय पशुधनाला चराई प्रतिबंध करून प्रवेशबंदी केली असून यावर प्रतिबंध लावण्याची जबाबदारी तलाठी, मंडळ अधिकारी व पोलीस विभागावर सोपविण्यात आली. यानंतरही परप्रांतीय मेंढ्यांचा हजारोंचे कळप चांदूर बाजार तालुक्यात दाखल झाल्याचे वृत्तपत्रात झळकताच याची दखल जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाने घेऊन सीमेपलीकडून आलेल्या पशुधनाच्या कळपावर काय कारवाई केली याचा सचित्र अहवाल 2 दिवसात सादर करण्याचे आदेश तालुका पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना दिले आहेत. कायम स्थलांतरित व लसीकरण न केलेल्या पशूंना चांदूर बाजार तालुक्यात चराईबंदी करण्याचा आदेश चांदूर बाजारच्या तहसीलदार गीतांजली गरड यांनी तालुका पशुसंवर्धन विभागासह गटविकास अधिकारी, पोलीस, मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना लेखी स्वरूपात दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दिले होते. त्यानंतरही तालुक्यात परप्रांतीय पशुधनाचे कळप दाखल झाले. यासंबंधीचे प्रवेशबंदी असलेले परप्रांतीय पशुधन चांदूर बाजार तालुक्यात या शीर्षकाचे वृत्त वृत्तपत्रात प्रकाशित केले होते. याची दखल घेत जिल्हा पशुधन विभागाने तहसीलदारांचा आदेश व वृत्तपत्राचा उल्लेख करून तालुका पशुसंवर्धन विभागाला पत्र देऊन आपण उपस्थित असलेल्या तसेच सहभाग घेतलेल्या समितीच्या बैठका याचे फोटोसहित इतिवृत्त तसेच आपण आपल्या स्तरावरून तालुक्यातील ग्रामपंचायत यांना आदेश संदर्भात ग्रामस्थांना माहिती देण्यासाठी येणाऱ्या संधीसाठी दिलेल्या पत्राच्या सत्यप्रती तसेच आजपर्यंत तालुक्यात सीमेबाहेरून आलेले पशुधनाचे कळप व त्यांच्याविरुद्ध आपण केलेली कारवाई व पत्रव्यवहार इत्यादी माहिती 2 दिवसात या कार्यालयास तात्काळ सादर करण्याचे आदेश दिले. याच्या प्रती उपविभागीय अधिकारी अचलपूर, तहसीलदार चांदूर बाजार, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन तालपची चांदूर बाजार, गटविकास अधिकारी पंचायत समिती चांदूर बाजार यांना पाठविण्यात आले आहेत.
2 किलो खवा, 1 किलो तुपाची स्थानिक पशुपालकात चर्चा. परप्रांतीय पशुधनाला चांदूरबाजार तालुक्यात चराईबंदी असताना या पशुधनांचे कळप तालुक्यात दाखल झालेत. हजारो मेंढी पशुधनाचे कळप तालुक्यात दाखल झाले तरी यावर संबंधित विभागाने कोणतीही कारवाई केली नाही. सदरचे कळप तालुक्याच्या सीमेवर पोहोचलेच कसे, असा प्रश्न उपस्थित होत असतानाच 2 किलो खवा व 1 किलो तुपाच्या मोबदल्यात या कळपांना तालुक्यात प्रवेश दिला गेल्याची खमंग चर्चा सध्या तालुक्यातील पशुपालकात सुरू आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.